तौबा ओ तौबा तू क्या बोला, धड़क धड़क मेरा दिल डोला. तौबा ओ तौबा तू क्या बोला, धड़क धड़क मेरा दिल डोला.
नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट अभिजित मोरजकर, vision awake या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, यात्रेकरता एका गावी माझं जाणं झालं. या यात्रेमध्ये बरेचसे स्टॉल लावले होते, खेळण्याचे, खाण्याचे, विविध वस्तू विक्रीचे असे ते स्टॉल होते. या यात्रेमध्ये इकडे तिकडे फिरत असताना एका स्टॉलवरून मला धूर येतेला दिसला. त्याचबरोबर त्या स्टॉलच्या समोर बरीचशी गर्दी दिसली. कुतूहलापोटी मी त्या स्टॉल जवळ गेलो, तिथला प्रकार पाहिला आणि मला धक्का बसला मित्रांनो, कारण त्या स्टॉलवर liquid nitrogen मध्ये बुडवलेली बिस्किट विकली जात होती. आता liquid nitrogen बद्दल मला काही बेसिक माहिती आहे, त्याचे दुष्परिणाम मला माहिती आहेत, पण त्यावेळी तिथल्या लोकांना ते खाण्यापासून अडवणं किंवा त्या स्टॉलच्या मालकांना त्या liquid नायट्रोजनचे परिणाम समजून सांगणं हे माझ्या आवाक्याच्या बाहेर होतं. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून काही माहिती आपल्या समोर पोहोचवत आहे मित्रांनो. या liquid nitrogen बद्दल माहिती घेत असताना काही फोटोज आणि व्हिडिओज माझ्या हाती लागले मित्रांनो. जरा बघून घेऊया हे फोटोज आणि व्हिडिओज काय आहेत.
चावी नाही का हौसा मम्मा.
बघितलात मित्रांनो, लहान मुलंच नाहीये, मोठे लोक, महिला सर्वजण या बिस्किटांचा आनंद घेत आहेत. याचबरोबर हे liquid nitrogen असलेले खाऊचे पान सुद्धा विकले जात आहे, तेही याच प्रकारे liquid nitrogen मध्ये बुडवलेले असतात. तर मित्रांनो, यामध्ये मला आश्चर्य वाटलं की काही पालक आपल्या लहान लहान मुलांना सुद्धा ही गॅस सोडणारी, ही धूर सोडणारी बिस्किट खाऊ घालत आहेत. या पालकांच्या अज्ञानतेमुळं ते त्या मुलांच्या जीवाशी खेळत आहेत मित्रांनो. जाणून घेऊया हे liquid nitrogen नेमकं आहे तरी काय. हे liquid nitrogen एक वास नसलेलं, रंग नसलेलं चव नसलेलं एक केमिकल आहे मित्रांनो. या केमिकलचा वापर प्रयोगशाळांमध्ये केला जातो. विशेषतः पदार्थ खूप वर्षोनुवर्ष टिकवून ठेवण्यासाठी हे liquid nitrogen मध्ये बुडवून ठेवले जातात मित्रांनो, किंवा त्याच्या संपर्कात ठेवले जातात. नायट्रोजनचं तापमान जेव्हा उणे म्हणजे मायनस एकशे पंच्याण्णव ते तीनशे चार एवढं खाली आणलं जातं तेव्हा हा nitrogen liquid फॉर्म मध्ये तयार होतो. हे liquid nitrogen ठेवायला एक विशेष प्रकारचं कंटेनर असावं लागतं, जे बाहेरचं तापमान या liquid nitrogen पर्यंत पोहोचू देत नाही. थर्मास सारखी याची संरचना असते मित्रांनो. ह्या हे liquid nitrogen जर डायरेक्ट शरीराच्या संपर्कात आलं तर जिथे हे liquid nitrogen लागेल तिथला भाग गोठू शकतो मित्रांनो, तो दगडासारखा कडक होऊ शकतो.
ये liquid इतना खतरनाक होता है कि इसमें बनाना डाल देने के बाद वो इतना हार्ड हो जाता है कि आप उससे कील ठोक सकते हो या वो बर्फ की तरह टूट जाएगा। इवन गुलाब की कोमल पंखुड़ियों को भी इसमें डालने के बाद वो इतनी हार्ड होकर कांच की तरह टूट जाती है। इस liquid का नाम है liquid nitrogen और ये इतना ठंडा होता है कि इसका temperature minus one ninety six degree Celsius तक होता है, मतलब जीरो डिग्री पर ही बर्फ जम जाती है और इसका temperature minus one ninety six degree Celsius तक होता है। वैसे अगर आप इसको थोड़ा बहुत छूते हो तो कुछ नहीं होगा, बट अगर आपने अपनी उंगली को ज्यादा देर इसमें रखा तो कुछ ऐसा ही हो जाएगा।
आता याचे परिणाम काय आहेत बघूया. जेव्हा ही बिस्किटं ह्या liquid nitrogen मध्ये बुडवली जातात ते खात असताना त्या liquid नायट्रोजनचा बराचसा भाग हवेमध्ये विरघळून जातो. पण फक्त फक्त कल्पना करा, थोडासा जरी जास्त liquid nitrogen ह्या बिस्किटांद्वारे जर तुमच्या पोटात गेला तर तुमच्या पोटातल्या भागांना छिद्र पडू शकतात. इतकं कठीण, इतकं हार्ड परिणाम या liquid नायट्रोजनचे आहेत. गेल्याच वर्षामधली घटना आहे. तामिळनाडूमध्ये एका पालकांनी त्याच्या लहान मुलाला हे liquid nitrogen मधले biscuit खायला दिले आणि तो मुलगा लगेच अस्वस्थ झाला. त्याला तातडीनं दवाखान्यामध्ये ऍडमिट करावं लागलं मित्रांनो. त्याचा हा व्हिडिओ पहा.
మీకు ఒక వీడియో షేర్ చేస్తాను. ఇది వాట్సాప్లో వైరల్గా అవుతున్న వీడియో. అసలు liquid nitrogen ఇంత సర్వసాధారణంగా అదేంటో తెలియని క్వాక్స్ కూడా వాడుతుంటారు. ఒక పిల్లోడు ఇదేదో బాగుంది, దాంట్లో చిన్న పాన్ వేసి పాన్ని చల్లగా చేయాలని చెప్పి దాంట్లో liquid nitrogen వేసి ఆ పాన్ ఇస్తే పాన్ తినకుండా టక్కున తాగేశాడు. ఒక్కసారి లోపలికి వెళ్ళింది, నోట్లో ఇంత లావు ఆ liquid అంతా గెడ్డలాగా అయిపోయింది, ఊసేశాడు. ప్లస్ కొంత భాగం ఇంత మింగేశాడు. ఆ మింగింది ఇసోఫేగస్ అంటే.
एक महत्वाची बातमी आहे की गुडगाव मधल्या एका व्यावसायिकानं liquid nitrogen बुडवले मध्ये बुडवलेलं हे खाऊचं पान खाल्लं. लगेचच त्याला त्रास व्हायला लागला, म्हणून त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांच्या तपासण्यानंतर त्याच्या पोटामधला काही भागाला छिद्र पडल्याचे लक्षात आलं.
ऑपरेशन करून हा पोटाचा आतड्यामधला काही भाग काढून टाकण्यात आला मित्रांनो. इतकं विषारी हे नाय liquid nitrogen आहे मित्रांनो. Smoke biscuit, smoke पान, smoke आईस्क्रीम किंवा कॉकटेलमध्ये हे liquid nitrogen ओतून जो धूर निघतो त्याचा आनंद घेत ही तरुणाई ह्या liquid nitrogen मध्ये बुडवलेल्या पदार्थांच्या नादी लागली आहेत मित्रांनो. आणि आपल्याकडे स्वतःला स्मार्ट आणि मॉडर्न समजणारे काही मूर्ख पालक आपल्या लहान मुलांना फक्त मजा किंवा thrill म्हणून ही अशी liquid nitrogen मध्ये बुडवलेली बिस्किटं खाऊ घालत आहेत. पालक त्यांच्या पाल्यांच्या, त्यांच्या मुलांच्या जीवाशी खेळत आहेत मित्रांनो. पेपरमधील बातम्यांमध्ये किंवा social मीडियावर बरीचशी माहिती मिळूनही, बरीचशी माहिती त्यांना आहे, तरीही काही मूर्ख लोक स्वतः असे smoke biscuits, smoke पान, हे स्मोकवाले आईस्क्रीम्स खातात आणि आपल्या लहान लहान मुलांना. आणि सर्वात मोठी हाईट म्हणजे हे smoke biscuit किंवा हे smoke पान खाणारे व्हिडिओ आणि फोटो काढून ते social मीडियावर टाकत असतात.
तौबा ओ तौबा तू क्या बोला, धड़क धड़क मेरा दिल डोला। तौबा ओ तौबा तू क्या बोला, धड़क धड़क मेरा दिल डोला।
रूखी सूखी रोटी तेरे हाथों से खा के आया मजा बड़ा, ठंडा ठंडा पानी तेरे आंगन का पी के छाया नशा बड़ा. ओ प्यारी मंजरी.
आता हे smoke biscuit किंवा smoke पान खाल्ल्यानं होतं काय? तर आधी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, ज्या शरीराच्या ज्या भागाला हे liquid nitrogen स्पर्श करेल तिथला भाग गोठला जातो. तर मित्रांनो विचार करा, तोंडामध्ये जेव्हा हे biscuit किंवा हे पान टाकलं जाईल त्यामध्ये ह्या liquid नायट्रोजनचा थोडा जरी अंश जास्त प्रमाणात गेला तर तिथला भाग गोठला जाईल. याचा डायरेक्ट परिणाम आपल्या श्वसन मार्गामध्ये होतो मित्रांनो. श्वसन मार्गातला भाग गोठल्या गेल्यामुळं श्वास घ्यायला त्रास होतो आणि तो व्यक्ती किंवा ते छोटं बाळ गुदमरला जाण्याची फार मोठी शक्यता असते. याचबरोबर यातला भाग जर पोटामध्ये गेला
Recently, everybody would have heard about this story of a young girl from Bangalore who died after taking liquid nitrogen based food. Nowadays, liquid nitrogen is being used in pan and ice cream, which gives them a very attractive look and makes people buy it. But what is the side effect of liquid nitrogen? Liquid nitrogen was basically used as a food preservative or freezing the food. The food will be, uh, frozen to that extent of minus ninety-two degrees centigrade. So when this is being served to you and you eat it, what happens is this kind of cold gas will cut through the entire intestines. That is, your tongue, your throat, your esophagus and the intestines might get damaged. Can cause perforation and causes a condition called peritonitis. This young girl also had peritonitis and had to be operated, and a part of her stomach and intestine had to be removed. So In order to prevent these kind of very dangerous complications, I think it is better to avoid food which look attractive with liquid nitrogen.
तर याच्यामुळे पोटात छिद्रे पडू शकतात, एवढी या liquid नायट्रोजनची तीव्रता आहे मित्रांनो. हे थंड liquid nitrogen तुमच्या घशामध्ये श्वसन मार्गाजवळ गेल्यामुळं तिथला भाग म्हणजे तिथल्या ऊती ह्या गोठल्या गेल्यामुळं याचा थेट परिणाम तुमच्या श्वासावर होतो मित्रांनो. या liquid नायट्रोजनची थंड हवा तुमच्या श्वसन मार्गाद्वारे तुमच्या फुफ्फुसांपर्यंत गेल्यानंतर तुमच्या फुफ्फुसांचं कार्य बिघडू शकतं मित्रांनो. वारंवार तुम्ही जर अशी बिस्किटं खाल्ली तर तुमचं फुफ्फुस निकामी होऊ शकतं मित्रांनो. फुफ्फुसांद्वारे आपल्या रक्तामध्ये ऑक्सिजन मिसळला जातो, हे एक महत्वाचं कार्य फुफ्फुस करत असतं. liquid नायट्रोजनमुळे जर फुफ्फुसाचं कार्यक्षमता बिघडली तर हवा तेवढा ऑक्सिजन ह्या रक्तामध्ये मिसळला जाणार नाही, परिणामतः मृत्यू ओढावू शकतो. इतके वाईट परिणाम या liquid nitrogen. social मीडियावर टाकलेले फोटोज आणि व्हिडिओज आपली लहान लहान मुलं आपल्या मोबाईलमध्ये बघत असतात, त्याचबरोबर ही तरुणाई सुद्धा बघत असते. या धुराकडे आकर्षित होऊन एक thrill म्हणून, एक मजा, आनंद म्हणून हे liquid nitrogen मध्ये बुडवलेले biscuit खाण्याचा मोह आवरू शकत नाही. मुलं आपल्या पालकांकडे हट्ट करतात की मलाही ते खायचं आहे, मलाही तो आनंद घ्यायचा आहे. धूर सोडणारी बिस्किट किंवा पान हे त्या विषारी liquid nitrogen मध्ये बुडवलेले असतात, त्यामुळे त्याचा धूर निर्माण होतो. या व्हिडिओमधून माझी अशी आपल्याला विनंती आहे की आपण स्वतः असे liquid nitrogen मध्ये बुडवलेले पान किंवा biscuit खाऊ नका. माझा हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या मित्रांना, मैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की पाठवा आणि आपल्या मुलांना किंवा तरुणांना अशा प्रकारचे पान किंवा biscuit खाण्यापासून थांबवा मित्रांनो. तुम्ही शेअर केलेल्या एका व्हिडिओमुळे कोणाचे तरी प्राण वाचतील मित्रांनो. समाजात घडणाऱ्या किंवा समाजात चालू असलेल्या अशा चुकीच्या गोष्टींबद्दल आपल्याला सतर्क करणं हा माझा प्रामाणिक हेतू आहे मित्रांनो. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास माझं चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये लिहून नक्की मला कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.